गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा पंचायत समिती अंतर्गत असलेली ग्रामपंचायत गिरोली येथे आज आपण मनरेगाचे कामं पाहण्याकरिता आलेलो आहोत. अं, ग्रामपंचायत कार्यालय मोकळ्या परिसरामध्ये असून सुटसुटीत परिसर आहे. ही ग्रामपंचायतची इमारत आहे. गिरोला ग्रामपंचायतमध्ये म महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर कामं झालेली आहेत. ग्रामपंचायत कार्यालय स्वच्छ व नीटनेटके या ठिकाणी दिसते. सदर ग्रामपंचायतीने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सार्वजनिक जागेवर फळबाग लागवड केलेली आहे, ती आपण या ठिकाणी पाहू शकता.
हो ना, हो हो.
अतिशय सुंदर अशी फळबाग लागवड या ठिकाणी रोजगार हमी योजनेमधून होताना आपल्याला दिसत आहे. गावातील मजुरांना गावातच रोजगार उपलब्ध या ग्रामपंचायतीने करून दिला आहे. गावातील नागरिकांना गावातच कामं मिळत असल्याने त्यांची आर्थिक अडचण दूर होत आहे. सोबतच गावामध्ये वेगवेगळ्या असेट्स निर्माण होत आहेत. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ग्रामपंचायतीचे आहे.
ग्रामपंचायत आहे, पण ग्राम गिरोला ग्रामपंचायत मध्ये आहे.
हा, तीन हा तीन टोले असते हा.
गट ग्राम तीन गाव मिळून ग्रामपंचायत बनलेली आहे. हा सर.
नमस्कार, आज आपण ग्रामपंचायत गिरोला, तालुका सालेकसा, जिल्हा गोंदिया या ठिकाणी आलेलो आहोत. मुळात सामाजिक अंकेक्षण करताना ही ग्रामपंचायत माझ्याकडं ते ऑडिटकरिता आली होती आणि या भागात आल्यानंतर या ग्रामपंचायतच्या मार्फत या ठिकाणी आपण पाहू शकता की फळबाग लागवड मोठ्या प्रमाणात केली आणि अशी विशिष्ट फळबाग लागवड नरेगामधून झाली ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. मोठ्या जागेवर यांनी आंबा, चिक्कू, फणस, नारळ आणि वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी फळांची झाडं यांनी लावलेली आहेत. या ठिकाणी आज रोजी आठ मजूर मस्त सगळे दिसतात आपल्याला आणि सध्या प्लांटेशनचं काम या पावसामध्ये सुरू आहे. मोठ्या प्रमाणात या लोकांनी खरोखर रोजगार हमी योजनामध्ये फळबाग लागवड कशी असते हे या ग्रामपंचायत या ठिकाणी दाखवून दिलं आहे. या ग्रामपंचायतचं वैशिष्ट्य आणखी एक चांगलं मला नाविन्यपूर्ण या ठिकाणी सांगावं वाटते की काही झाडं इथं लोकसहभागातून, लोकवर्गणीतून देखील या गावातल्या लोकांनी विकत आणली. म्हणजे आताच आपण काही वेळापूर्वी आपण पाहिलं की काही मजूर सायकलवर ते झाडं या ठिकाणी आणत होते. तर लोकसहभागातून लोकांनी मजुरीच्या स्वरूपात म्हणा किंवा मग आर्थिक स्वरूपात म्हणा त्या ठिकाणी लोकवर्गणी दिली आणि त्या लोकवर्गणीच्या माध्यमातून काही झाडं यांनी देखील विकत आणली. खूप चांगली बाब या ठिकाणी दिसते. पूर्ण हे पाहू शकता आपण त्या ठिकाणी प्लांटेशन.
एवढंच नाही सर, आता अजून तिकडच्या भागामध्ये आहे.
त्याला पोस्ट काय लावली का? या का ते तुम्हाला तुम्हाला शूट करतो टिकत करताना.
मग लोक आहे मग मग तुम्ही खोदकाम करा. साडेसहाशे झाड लावले आहे.
हे आंब्याचं रोप आहे, हे शमी आहे. शमी आहे का खैर आहे?
हो, समी आहे सर.
शमी आहे तर मला झाड
हो, समीच आहे सर.
हे शमी आहे, तो आंबा आहे, हा अमृत आहे ना, हे पिंपळाचं मोहाचं झाड आहे, हे केळाचं आहे.
ते जाम आहे. मुवाचं झाड आहे.
सुंदर असं प्लांटेशन आहे. दाखवलं
हे एक आहे.
एवढं.
सहा वर्षामध्ये फळून जाईल सर आंब्याचं, सॉरी आंब्याचं म्हणतो, नारळाचं सहा वर्ष. सर्व व्यवस्था आहे सर आपले गावामध्ये.